नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय final list of admitted candidates in B M S course through double E triple C. थोडक्यात जो आपला ऑल इंडिया काउन्सिलिंगचा कोटा असतो, डबल ई ट्रिपल सी हे जे काउन्सिलिंग चालतं तर हे फक्त B M S, B H M S या कोर्सेससाठी, बी एम एस या कोर्ससाठी आणि यामध्ये जे कॉलेजेस येतात तर ते गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात, त्यानंतर गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस असतात आणि सोबतच ज्या डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत तर डीम्ड युनिव्हर्सिटीजसुद्धा डबल ई ट्रिपल सी या वेबसाईटवर येतात. आता या वेबसाईटमध्ये जे मागच्या वर्षीचे म्हणजे थोडक्यात दोन हजार तेवीस चोवीस हे वर्ष दिलेलं दिसतं आपल्याला. या वर्षीचे जे समजा final list of admitted candidate आहे तर हे आपल्याला दिलेलं दिसतं. मित्रांनो, एक जर बघायला गेलो तर या पी डी एफला जवळपास आपल्याला दोनशे तीन पेजेस दिसतील आणि या दोनशे तीन पेजेसमध्ये नेमके स्टुडंटचा जो ऑल इंडिया रँक आहे तर तो दिलेला दिसतो या ठिकाणी मिडलला. बघा, हा जो ऑल इंडिया रँक आहे तर कोणत्या ऑल इंडिया रँकला कोणत्या स्टुडंटची कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन झाली तर हा एक डेटा या पीडीएफ मध्ये दिलेला आहे. बघा, सुरुवातीला तर सिरियल नंबर वन आहे, नीटचा रोल नंबर दिलेला दिसतो आपल्याला आणि हे जे आहे तर विद्यार्थ्याचं नाव आहे आणि सोबतच समोर जर बघितलं आपण तर आपल्याला ऑल इंडिया रँक दिसतोय. कॅटेगरी जी आहे ही विद्यार्थ्याची तर ती आहे जनरल आणि समोर आपल्याला जे इन्स्टिट्यूट आहे की ज्या ठिकाणी या विद्यार्थ्याची ऍडमिशन झालेली आपल्याला दिसते तर ते बनारस हिंदू युनिव्हर्सिटी जी आहे वाराणसीची, उत्तर प्रदेशमधली, तर या कॉलेजमध्ये या विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळालेली दिसते आपल्याला. अलॉटेड कोटा जो आहे, कॅटेगरी जी आहे तर ती ओपन आहे आणि जो आपण फिजिकली हँडिकॅप कोटा म्हणतो तर ते नो दिलेलं आहे आणि याला ऍडमिशन मिळाली फर्स्ट राऊंडमधून. ओके, आता जर समजा आपण हे पीडीएफ बघायला गेलो तर जे final list of admitted candidate आहे तर आपल्याला बघायचं नेमकं की किती मार्क्सपर्यंत बीएमएस ला ऍडमिशन होऊ शकते. जर आपण बघायला गेलो तर हा जो स्कोअर आहे सध्या आपल्याला दिसतोय बावीस हजार आठशे बारा हा जो ऑल इंडिया रँक आहे तर हा साधारण एमबीबीएस साठी जरी हा विद्यार्थी काउन्सिलिंग केली असती तर सहज याला अलॉटमेंट झालं असतं. आपण जर यामध्ये बघायला गेलो तर जवळपास समजा या पीडीएफला दोनशे तीन पेजेस आहे, पण यामध्ये आपण लास्ट ऍडमिटेड जो कॅन्डिडेट आहे तर तो बघणार आहोत की नेमका किती स्कोअरवर लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट आहे. बघा, टोटल जे कॅन्डिडेट आहे तर ते आहे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. ओके, कॅन्डिडेटचं नाव आहे शिंदे भक्ती विजय कुमार आणि जो ऑल इंडिया रँक आपल्याला दिसतोय बारा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस. थोडक्यात क्वालिफाय मार्क्सवर ही ऍडमिशन झालेली आपल्याला दिसते. वरचा सुद्धा क्वालिफाय मार्क्सवाला आहे, त्यावरचा सुद्धा क्वालिफाय मार्क्सवाला आहे. कॅटेगरी जी आहे तर या तिघांची कॅटेगरी ओबीसी दिसते आपल्याला. वरती जर आपण बघायला गेलो थोडक्यात बारा लाखाच्या वर, दहा लाखाच्या वर जर ऑल इंडिया रँक जात असेल तर या विद्यार्थ्याचा स्कोअर थोडा कमी असायला पाहिजे. ओबीसी मधून हे ऍडमिशन झालेला दिसतात. आता जर आपण सर्वात शेवटचं कॉलेज जर बघितलं तर प्रवरा जे मेडिकल कॉलेज आहे अहमदनगरचं प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, तर हे जे कॉलेज आहे तर या कॉलेजमध्ये ही ॲडमिशन आपल्याला झालेली दिसते. अलॉटेड कॅटेगरी आहे ओपन आणि फिजिकली हँडिकॅप्ड आहे का तर नो. कोणत्या राऊंडमधून ॲडमिशन झाली तर जवळपास पाचव्या राऊंडमधून या विद्यार्थ्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली. आता हे विद्यार्थी एवढ्या कमी स्कोअरला या कॉलेजमध्ये ॲडमिशन कशी मिळाली, एवढा कमी कट ऑफ कसा आला? तर मित्रांनो, हे प्रवरा रुरल जे कॉलेज आहे तर ही एक डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. आपल्याला माहिती आहे की डीम्ड युनिव्हर्सिटी म्हटल्याच्या नंतर आपला जो स्कोअर आहे तर तो कमी असला तर ॲडमिशन मिळते, पण त्यासाठी फी स्ट्रक्चर हे खूप हाय जातं. नक्कीच तुम्हाला फी स्ट्रक्चरची जर आयडिया नसेल तर आपल्या jijau academy यूट्यूब चॅनलला याबद्दलचे सर्व व्हिडिओज जे आहेत तर उपलब्ध आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. बघा, आता प्रवरामध्येच ॲडमिशन झालेली वरती एक आहे की ज्याचा आपल्याला सिरियल नंबर दिसतोय दोन हजार एकशे नव्वद. ओके, यश नावाचा विद्यार्थी आहे आणि याचा ऑल इंडिया रँक आहे बारा लाख तीस हजार चारशे एकोणचाळीस, ओबीसी कॅटेगरी आहे मित्रांनो. प्रवरा रुरल मेडिकल कॉलेज जे आहे, आयुर्वेदा कॉलेज, या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन झालेली दिसते आणि राऊंड जो आहे तर तो परत दिसतो आपल्याला पाचवा राऊंड. थोडक्यात आपल्याला जर समजा ऑल इंडियामधून जर डबल ए ट्रिपल सीचं काउन्सिलिंग जर करायचं झालं आणि आपला स्कोअर जर कमी असेल तर नक्कीच यावरून एक आयडिया येईल की कमी स्कोअरवर सुद्धा ॲडमिशन झालेल्या दिसतात, पण त्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये झालेले ॲडमिशन आहेत. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजमध्ये जर ॲडमिशन करायची असेल तर आपला स्कोअर जो आहे तर तो खूप हाय असायला लागतो. तुम्हाला साडेचारशे प्लस स्कोअर असायला पाहिजे जर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेडमध्ये जर ॲडमिशन करायची झाली तर. तुम्ही जर ओपन, ओबीसी, एन टी, व्ही जेमध्ये असाल तर, आणि जर एस टी, एस सी या कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर थोडा स्कोअर कमी आला तरी चालतो, पण एकदम कमी यायला नको. हे जे आहे तर हे दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे जी झाली काउन्सिलिंग त्या काउन्सिलिंगचं हे पी डी एफ आहे आणि यामध्ये राऊंडमध्ये कोणत्या अलॉटमेंट झाली हे दिलेलं आहे. थोडक्यात आपल्याला या पी डी एफमधून एक लक्षात आलं की टोटल जे राऊंड यामध्ये झालेले दिसतात तर जवळपास पाच राऊंडचे ॲडमिशन या पी डी एफमध्ये आपल्याला दिसतात. First, second, third, fourth and fifth. Okay, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेटेड व्हिडिओज नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण थांबूया. Okay, bye.